भारत कवितके, मुंबई कांदिवली पश्चिम मुंबई चर्चगेट येथील रेल्वे स्टेशन जवळील अहिल्याबाई होळकर चौकातील राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्याच्या भोवतीची कंपाऊंडमधील खूपच दयनीय अवस्था झाली असून तसेच सुशोभीकरण करण्यात यावे अशी मागणी पत्रकार भारत कवितके, मुंबई कांदिवली पश्चिम यांनी केली आहे. याबाबत लवकरच मुख्यमंत्री व दोन उपमुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात येणार आहे. राजमाता अहिल्याबाई होळकर यांची त्रिशताब्दी जयंती एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. राजमाता अहिल्याबाई होळकर त्रिशताब्दी जयंती पूर्वी मुंबईतील चर्चगेट येथील अहिल्याबाई होळकर पुतळ्याभोवतीची दयनीय अवस्था सुधारून सुशोभीकरण करण्यात यावे. पुतळ्याभोवती लाईट नाही, कंपाऊंड मधील गादी जागोजागी उकडलेल्या स्थितीत आढळून येतात. पदचारी येथे कंपाऊंडमध्ये कचरा टाकून फेकून निघून जातात. फेरीवाले येथे विश्रांती घेतात, झोपा काढतात. भिकारी बेवारस लोक येथे वास्तव्य करतात. कंपाऊंडमध्ये रिकाम्या दारूच्या बाटल्या आढळून येतात. येथे बॅनर लावले जातात. राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा पुतळा यामुळे झाकून जातो. अशी दयनीय अवस्था पाहवत नाही. येथे कोणावरही कसलेही बंधन राहिले नाही. आमदार गोपीचंद पडळकर, आमदार बाळासाहेब देशमुख, आमदार व मंत्री दत्तात्रय भरणे मामा, आमदार उत्तमराव जानकर, आमदार नारायण आबा पाटील, आमदार सचिन कांबळे यांनी या समस्येकडे लक्ष देऊन येथील सुशोभीकरणासाठी शासनाकडून निधी मंजूर करून घ्यावा. मुंबई कांदिवली पश्चिम येथील पत्रकार भारत कवितके यांनी मागणी केली आहे.